नाही पण पाय स्वप्नात ना चष्मा तुटलेला दिसला होता.
स्वप्नात चष्मा
तुटलेला दिसला होता. हे चष्मा बरोबर ठेवत
तसे तू स्वप्नच पाहिजे, तू रिअल कुठे जगतेस?
सपने देखा करो. अब्दुल कलाम जी ने कहा है कि सपने देखा करो, देखा.
हे माझी बाची रंगीली, not ढंगीली.
I am ढंगीली, better than you.
नमस्कार मंडळी, राम राम. कसे आहे तुम्ही सगळे?
हागल गेले सगळे.
हागायला गेले सगळे. फायनली ह्या बाई ज्या दिसताय video मध्ये तुम्हाला, ह्या स्वतः दुसऱ्याला बोलवतात आणि काहीही करायचं असेल तर स्वतः तयार राहत नाही. नेहमी यांचं तालच आहे.
आयतं खाऊ, आयतं खाऊ. हात काढ.
हे कधीच बाई आम्हाला म्हणजे बयाडा म्हणते, अवतार नाही धड, तुला अवतार कोण धड कर म्हणलं आहे का नाही हो? तर या आम्हाला बोलवतात आणि तयारी करायला लावतात आणि स्वतः काही येत नाही, स्वतः तयार राहत नाही, असं मला म्हणायचं आहे. मी आज आली होती फायनली दर्शनाताई यांच्या घराकडे. टुटू चालली आहे, कुठं बाहेर चालली बेटा? आणि बघा यांच्या घराकडे हे मस्तपैकी असं सुंदर सुंदर झाडं, यांना झाडांचा खूप शौक आहे, जास्त हुशार आहे माझी ननदबाई. हां,
किती हजाराचे झाड असेल विचार करा पूर्ण मोजून.
हो, झाडं हजारच आहे, कारण की ही बाई नुसते झाडच घेत राहते, हिला कामच नाही दुसरे. हे बघा इथे पण झाड आहे, हे बघा इकडे पण झाड आहे. बघा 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 भरपूर आहेत. हे बघा तिथे मागेपासून वांग्या झाडापासून तर वेलापासून सगळेच झाडं यांनी हे केले आहेत. This is Badge patient. फुलाचे झाड आहे बघा तिथे, सुंदर फुलाचे झाड आहे. ए लवकर येशील का? किती वेळ लागल?
4-5 तासात येतो बा म्हणलं.
नाही कायले, आज दिवसभर येऊच नको. बेशरम आहेस तशी. इथे पण झाडाचे लावा लावले, झाडाचे फुलाचे झाडं लावले का मी बतरली का नाही तर हे का पालक आणि लसूण लावला होता म्हणजे देवा लसूण दिसत आहे, पण कधी भेटला नाही आम्हाला लसूण, कधी दिला नाही बाईन लसूण. आता पालक तोडत आहे. काय घरचा माल आहे, खायला बढिया, काय टेन्शन नाही. बस नुसते झाडं. तर कसं वाटतंय माझा लुक? मी फायनली असं मस्तपैकी फ्रेश फ्रेश सकाळी सकाळी संडेला आज मस्त केस वगैरे धुवून बढियापैकी तयार होऊन यांच्याकडे आली आहे, बडगे फॅमिलीकडे. पण ही बडगे फॅमिली तर आराम आराम आहे मस्त. मला बनवायचं आहे आता जेवण, म्हणजे स्वयंपाक.
आणि कंटाळा पण येत आहे. video पण बनवायचे आहेत भरपूर सारे तुमच्यासाठी, तुमच्याकरिता, कारण की तुम्ही किती बघितलं तरी तुम्ही बैमान लोक आहे. तुम्हाला अजून काहीतरी, अजून काहीतरी, अजून काहीतरी नवीन पाहिजे. तर मी video शूट, आमचं जेवण खावण सगळं स्वयंपाक वगैरे आटोपल्यावर, जेवण आटोपल्यावर रील्स शूट करणार आहे. जर माझी पार्टनर सायली, दुसरी सायली जर घरी असेल तर, नाहीतर मग आज पार्लरचा दरवाजा पकडावा लागेल. मला जायचं आहे थोडंसं पार्लरमध्ये. थोबाड काही धड दिसणं झालं आहे आणि इतके दिवस बाहेर फील्डवर्क करून करून सगळं चेहरा बघा माझा कसा झाला आहे. सो पार्लर जाना है दीदी, पार्लर जाना है. हम वैसे भी सुंदर हैं, हम मानते हैं. आपको क्या लगता है, आप बताइए. तर चला, आम्ही ताईकडे आलो होतो आणि थोडंसं आता गप्पा गोष्टी होईल, थोडंसं बोलू, थोडंसं चालू. आणि फुरसदी आहो ना आहो असंही म्हणता येत नाही, भरपूरसे कामं आहे आणि या बाईमुळे आज आमची कामं ठप्प झालेले आहेत. सो बघू काय आहे नंतर. कसा वाटला माझा आजचा लुक आणि मी कशी दिसत आहे नक्की कमेंट करून सांगा. Thank you, bye bye.